श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचे माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा व भरभराटीचा जावो. आजच्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. आजचा ब्लॉग कुठंही स्किप न करता पूर्ण बघा ताईंनो. कालचा पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभारी आहे ताईंनो. ज्या काही नवीन ताई आपल्या चॅनलशी जोडल्या गेलेल्या असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर पण करा ताईंनो. बऱ्याच ताईंच्या खूप छान छान कमेंट असतात. तुम्ही जर अशा कमेंट केल्या की व्हिडिओ बनवायला पण पॉझिटिव्ह एनर्जी मिळते ताईंनो. असं वाटतं चला आपला व्हिडिओ कोणीतरी बघतो व आपल्या व्हिडिओची वाट पण बघत असतील बऱ्याच ताई. त्यामुळे मला पण खूप उल्हास येतो व्हिडिओ बनवायला. पण काय झालं ना ताईंनो, 8 दिवसापासून व्हिडिओ बनवायला वेळच नाही मिळाला, कारण मशीनची खूप कामं होते. त्यामुळे आपला हा व्हिडिओ खूप उशिरा येत आहे, तुम्ही समजू शकता. झाडांना पाणी नाही दिले 2-3 दिवस झाले, त्यामुळे कढीपत्त्याचं झाड आपलं सोकलेलं आहे. पण सकाळी सकाळी पाणी देऊ वाटत नाही, कारण खूप थंडी वाजती बाहेर. त्यामुळे मी फक्त झाडू मारते, झाडांना पाणी देत नाही. दुपारचे पाणी देणार आहे झाडांना, कारण पाणी जर दिले तर खूप थंडी वाजती आणि गारवारा पण खूप सुटतं. कशाला वरडते मी अहो? गप. चला, देवाचे हे जे गंगाळ आहे ते मी इथं देवघरावरतीच ठेवते. हे बघा, अशी इथं ठेवते मी. देवाचे तांबे पण मी आज तिथंच ठेवून देऊ. असं इथं देवघरावरती ठेवते आणि जे देवाचे तांबे आहे ते पण मी वरतीच ठेवले. ओरडू नको. चला, मिस्टरांची चालली आंघोळ. आज निवांत आहे ती, रविवार असल्यामुळे. बघते काय करायचं आहे ते बाकी. बाहेर जायचं, चल चल बाहेर सोडते तुला, चल लवकर घरी यायचं, काय खेळत बसायचं नाही. जा पण. दुपारचे घरी आलेले आहेत आज, त्यामुळे त्यांचं चाललं इथं झाडांना पाणी देण्याचं काम. केव्हा तरी ते असे कामं करत असतात त्यांचा मूळ असल्यावर. खरं सांगू का ताईंनो, असं जर मनाने काही कामं केले तर मला खूप बरं वाटतं. आपण सांगून करण्यापेक्षा त्यांनी त्यांच्या मनाने केलेले काम मला खूप छान वाटतं. बऱ्याच वेळा काय होतं, आपण सांगायचं आणि त्यांनी नाही म्हणायचं, त्यामुळे माझी लई चिडचिड होते. त्यामुळे मी त्यांना कधी काही काम सांगत नाही, पण ते केव्हा तरी त्यांच्या मनाने असे कामं करतात. त्यांना पण माहिती आहे की मला वेळ नसतो, दिवसभर मला माझे कामं असतात. त्यांना सकाळीच माहिती होतं कढीपत्त्याचं झाड खूप सुकलेलं आहे. तसे तर सर्वच झाडं सुकलेले आहे, पण कढीपत्त्याचं झाड खूप सुकलेलं होतं, त्यामुळे ते लगेच पाणी द्यायला लागले. अजून त्यांना जेवायचं आहे, मला पण जेवायचं आहे.
तुरीच्या दाण्यांची भाजी केलेली आहे मी, सौरभसाठी भरीत करते, कारण मुलं तुरीच्या दाण्यांची भाजी खात नाही. मिस्टरांना देते ताट वाढून, मी पण घेते जेवायला. आमच्या सौरभला भरीत खूप आवडतं, त्यासाठी त्याला भरीत करून देते. घेवड्याची पण भाजी केलेली आहे बघा, घेवड्याची भाजी आणि भरीत असा घेवड्याची भाजी आणि भरीत आमच्या सौरभसाठी केलेली आहे. चला आम्ही घेतो जेवायला, या ताईंना तुम्ही पण जेवायला. रोज वापरण्यासाठी मी छोट्या डब्यामध्ये साखर काढून घेते. ती साखर संपली होती, थोडी साखर होती, ती मिस्टरांना दिली दह्यामध्ये. साखर पण काढून घेते, कारण काय होतं ना ताईंनो, एकदा आपण डबा ठेवून दिला की कंटाळा येतो काढण्याचा, त्यामुळे म्हटलं लगेच काढून घ्यावं. वापरायसाठी साखर काढते आणि जी शिल्लकची साखर आहे त्यामध्ये केव्हा केव्हा मुंग्या पण होतात, त्यामुळे मी कॅरीबॅगमध्ये बांधून डब्यामध्ये तशीच ठेवून देते ती, किंवा कॅरीबॅग डब्यावरती ठेवते आणि वरून झाकण पण लावते, त्यामुळे अजिबात मुंग्या होत नाही. साखरमध्ये जर अशा मुंग्या बघितल्या की किसळ वाटते खूप, आणि मुलं पण चहा प्यायला किंवा साखर असं दह्यामध्ये किंवा कशात पण घेऊन खातात, ती खायला नको म्हणतात. गुळाला पण मुंग्या होतात, त्यामुळे मी गूळ पण फ्रीजमध्ये ठेवते बरं का ताईंनो, नाही तर तुम्हाला असं वाटेल मध्येच काहीतरी सांगतात म्हणून. गॅस बंद केला, वांग छान भाजून झालेलं आहे. वांग गार होईल तोपर्यंत मी मला पण ताट वाळून घेतलेलं आहे. आम्ही घेतो आता जेवण करून. या ताईंनो तुम्ही पण जेवायला. जेवण झाले की सौरभला आमच्या भरीत करून देते. चला मी घेतलेला आहे जेवायला तुरीच्या दाण्यांची भाजी, थोडं लोणचं, चपाती, दही आणि चिवडा. आपण जो दिवाळीला चिवडा केलेला होता तो चिवडा आहे हा. चला जे खराब झालेले आहे ते सर्व काढून घेते आणि याला उन्हामध्ये थोडा वेळ असंच ठेवते.
जेवढे पिवळे पडलेले आहे किंवा जे असे खराब झालेले आहे ते सर्व काढून टाकते. परत याला पॅक करते. जेवढं जेवढं खराब झालेलं होतं तेवढं मी सर्व काढून टाकलं आणि परत असं पॅक करून ठेवलं. यातलं पूर्ण पाणी सोकलेलं आहे. याला नळाखाली पाण्याने स्वच्छ धुवून घेते. थोडा वेळ उन्हामध्ये असंच ठेवते, नंतर घरात घेणार आहे. हे बघा, याचं पण पान अचानकच सोकलंय, ते पण कात्रीनं काढून टाकते. पाणी देते त्याला. इथं बाहेरच ठेवते आणि पाणी देते या झाडाला पण. बाकी झाडांना मिस्टरांनी पाणी दिलेलं आहे. कढीपत्त्याचं झाड सोकलेलं होतं, त्याला सकाळीच पाणी द्यायचं होतं, पण ते आज लवकर घरी आले. रविवार असल्यामुळे त्यांना दुपारून सुट्टी आहे, म्हणजे साईट बंदच आहे आज त्यांची. लोकांचं पेमेंट केलं आणि ते आले घरी, त्यामुळे त्यांनीच आज झाडांना पाणी दिलं. केव्हा तरी ते असे घरी आल्यावर करतात मदत, हे सर्वांना माहिती आहे, ज्या बघतात त्यांना माहिती आहे. चला, हा या आतमध्ये होतं, नाही तर त्यांनी हे पण धुवून दिलं असतं. व जे खराब झालेले लकी बांबूचे झाडं आहेत, म्हणजे जे लकी बांबू आपले खराब झालेले होते ते पण त्यांनी काढून दिलेले होते. चला असो, याला घेते मी धुवून आता, कारण याच्यावरती धूळ पण बसलेली आहे आणि त्याला पाणीच नाही दिलेलं, पूर्ण आतमध्ये सोकलेलं आहे. कुंडी पण छान धुवून घेते.
बाल्कनीमध्ये खूप दिवसापासून हा गव्हाचा कट्टा पण असाच पडलेला आहे, तो पण आज म्हटलं भरून घ्यावा, कारण असा पसारा बरोबर वाटत नाही, त्यामुळे मी ते गहू पण आता भरून घेते.
पूर्ण जो एक कट्टा आहे तो या कोठीमध्ये पूर्ण बसलेला आहे. ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये आम्ही गहू आणले होते मे महिन्यामध्ये, त्याच वेळेस मी गहू निवडून ठेवलेले होते, पण पावसाळा चालू झाला, पावसामुळे हा एक कट्टा निवडायचा राहिलेला होता, तो तसाच ठेवलेला होता. आणि जे निवडलेले गहू होते ते अशा कोठ्यांमध्ये भरलेले होते. हे बघा, यात तुम्हाला खडे पण दिसत असेल, कारण हा निवडलेला नाही आहे. जळगाववरून आणलेले होते आम्ही हे गहू, माझ्या बहिणीच्या मुलीच्या इथून. खूप छान गहू आहे, चपात्या पण खूप छान येतात. आम्ही त्यांच्याकडूनच गहू आणतो दरवर्षी.
गव्हामध्ये बोरिंग पावडर आणि निंबाचा पाला असं मी टाकत असते, त्यामुळे अजिबात गव्हाला कीड लागत नाही. हे पोतं पण याच्यावरती असंच ठेवते.
2 ते 3 वर्ष झाले काळी पेटीच्या ज्या खाली पेट्या असतात त्या पण मी गव्हामध्ये अशा टाकते, त्यामुळे पण गव्हाला कीड लागत नाही व सोंडीसुद्धा होत नाही. ज्या आळ्या होतात त्या पण कमी प्रमाणामध्ये होतात. पेपरमध्ये बांधून आपण ह्या टाकायच्या असतात, पण मी आता त्या तशाच टाकलेल्या आहे. जे भाजून ठेवलेलं वांगं होतं त्याच्यावरती साल काढली, ते चाकूनीच मी आज बारीक केले, कारण एकच वांग्याचं भरीत करायचं होतं. जिरं, मोहरी, लसूण आणि हिरवी मिरची याच्यामध्येच मी हे भरीत छान परतून घेतलं. वरून चवीपुरते मीठ टाकले. फोडणीचं वरण बनवण्यासाठी तेलामध्ये जिरं, मोहरी, लसूण, कढीपत्ता, कापून घेतलेली हिरवी मिरची छान परतली. परतल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकला, हळद टाकली व जे शिजवून घेतलेलं वरण होतं ते टाकलं. वरणाला एक उकळी काढून घेतली.
संध्याकाळचा स्वयंपाक दाखवते तुम्हाला काय केलेलं आहे ते. भात आहे, कुकरचं झाकणच ठेवलेलं आहे मी त्याच्यावरती. फोडणीचं वरण आहे. नॉनव्हेजमध्ये माशांची पातळ भाजी, आणि चिकन. चिकनची रेसिपी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. सकाळी मी चपात्यांचं पीठ मळलेलं होतं. आमच्या सागरच्या मित्राचा कॉल आला की आपल्याला बाहेर जेवायला जायचं आहे. तसं पण मी जास्तीचंच पीठ मळलेलं होतं, ते दुपारचं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. त्याच्याच मी आता चपात्या बनवणार आहे. वरण भात आणि चपाती. आणि दुसऱ्या भाज्या पण तुम्हाला सांगते. माशांची पातळ भाजी, सुक्कं चिकन असा मी स्वयंपाक केलेला आहे. आता पटकन गरम गरम चपात्या करते. आज स्वयंपाकाची आणि जेवायची भांडे एकदाच घासली, नाहीतर मी पहिले स्वयंपाकाची भांडे घासून घेते जर वेळ असला तर. पण आज खूप उशीर झाला होता, त्यामुळे जी स्वयंपाकाची भांडी पडलेली होती ती पण भांडी आणि जेवायची भांडी सर्व घासून ठेवली. जे ताटं होते ते ताटं पण मांडून ठेवले. किचन ओटा पूर्ण स्वच्छ करून घेतला. असं म्हणतात की रात्रीचे खरकटे भांडे ठेवायचे नाही, त्यामुळे कॉक्रोच होता आणि नकारात्मक ऊर्जासुद्धा आपल्या घरामध्ये येते. पण माझे केव्हा तरी राहतात ताईंनो, पण मी खरकटं तसं बेसिनमध्ये टाकून ठेवत नाही. जे खरकटे भांडे असतात त्यातले खरकटं काढते, भांडे स्वच्छ धुते आणि नंतर ठेवते. चला, आजचा ब्लॉग इथंच संपवते. कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा ताईंनो. परत भेटू उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.